नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. मटकीच्या उसळमध्ये आपण ओले हरभरे आणि ओले वाटाणेसुद्धा ॲड करणार आहोत. तर सुरुवात करायची आहे. प्रथम आपण तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी ॲड करूया आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर बारीक कट केलेला लसूण ॲड करायचा आहे आणि लगेच त्यामध्ये आपण बारीक केलेली हिरवी मिरची ॲड केलेली आहे. सोबतच एक मोठा कांदासुद्धा आपण तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा हलकासा झाला की आपण त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, एक चमचा लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा धने पावडर. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे आणि लगेच आपण त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड केलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिट आपण टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेऊ आणि नंतर आपल्याला त्यामध्ये रात्रभर भिजत घातलेली मोठ ॲड करायची आहे आणि सोबतच ओले हिरवे हरभरे आणि ताजेच वाटाणे आपण ॲड केलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या उसळमध्ये पाणी घालणार नाही. आपल्याला अशीच पाच मिनिट झाकण ठेवून अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपण तळलेले शेंगदाणे अर्धवाटी ॲड करूया आणि त्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपण पाणी घातलेलं नाही, आपण टोमॅटोच्या पाण्यामध्येच शिजवून घेत आहोत. पुन्हा पाच मिनिट आपण शिजवून घेतलेली आहे. आता आपली उसळ पन्नास टक्के शिजलेली आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा दोन मिनिटासाठी झाकण ठेवू.
दोन मिनिटांनंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही उसळ आपण पूर्ण शिजवलेली नाही, अशीच खायला खूप छान लागते. आपण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.